नमस्कार शेतकरी बंधूंनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांचे कांदे काढणीला आलेले आणि आपल्या बऱ्याचशा शेतकऱ्यांचा प्रमुख प्रश्न असा असतो का शेवटच्या अंतिम टप्प्यामध्ये आपण कोणतं लिक्विड किंवा कोणता फवारा आपण दिला पाहिजे की जेणेकरून आपलं पिकाची साईज लवकरात लवकर शेवटच्या पाण्यामध्ये चांगली गोलाई घेऊन झाली पाहिजे, वजन वाढ आणि चांगला आकार झाला पाहिजे कांद्याचा. तर त्यासाठी आपल्याला पाण्याद्वारे सोडायचं आहे. असं एक कॉम्बिनेशन आहे की जे पाण्याद्वारे सोडायचं आहे. तर त्यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे के एम बी म्हणजेच पोटॅश मोबिलाइज बॅक्टेरिया घ्यायचं आहे. त्या पन्नास एम एल घ्यायचं आहे, म्हणजे प्रति एकराला आपल्याला फक्त पन्नास एम एलचा डोस वापरायचा आहे, जेणेकरून जे आपण पहिला सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत जेही पोटॅशची मात्रा आपण दिलेली आहे ती तसेच जमिनीतील पण पोटॅश मोबिलाइज करून ते आपल्या कांद्याला लवकरात लवकर शेवटच्या पंधरा दिवसामध्ये चांगल्या प्रकारे आपण अवेलेबल करून देऊ, जेणेकरून तुमचा आकार आकाराबरोबरच आपण वजनसुद्धा वाढू. तर पोटॅश पोटॅश आपल्याला पो के एम बी द्यायचं आहे पन्नास एम एल प्रति एकर. त्याच्याबरोबर आपण बोरॉन पण सोडायचं आहे. बोरॉन आपल्याला प्रति एकरासाठी पाचशे ते सातशे ग्रॅम इतकं बोरॉन घ्यायचं आहे प्रति एकराला. बोरॉन, पोटॅश मोबिलाइज बॅक्टेरिया हे दोघांचं मिश्रण करून आपण पाण्याद्वारे आपल्याला सोडायचं आहे. ज्याचं ड्रीप असेल त्याने ड्रीपद्वारे सोडलं तर अतिउत्तम होईल, नाहीतर आपण दोनशे लिटर पाणी करून घ्यायचं आहे आणि ते आपले दांडा दांडामध्ये नळी टाकून आपण सोडली तरी जे शेतकरी सोडतात तसं सोडायचं आहे, जेणेकरून आपले कांद्याची साईज एकदम चांगल्या प्रकारे होईल. धन्यवाद.